काय ती झाडी, काय तो डोंगर, एक नंबर. काय सीन आहे, काय सीन आहे भाई. आणि मला सांग, लिंबू सोडा का लिंबू धरा का नाही? हॅलो, मी स्नेहा आणि माझ्या Goa ट्रिपचा सेकंड डे आहे. आम्ही सकाळी सगळे सात वाजता उठलो आहोत आणि आज आमचं इथलं नॉर्थ Goa चं चेकआउट पण आहे. आणि आम्ही आता सगळे चाललो आहे दूधसागर Waterfall ला. सकाळपासून म्हणजे रात्रीपासूनच ॲक्च्युली Goa मध्ये खूप जास्त पाऊस पडतो आहे. सो let's hope की दूधसागर Waterfall बंद नसला पाहिजे. <laughs> दूधसागर Waterfall बंद आहे, जस्ट आता कळलं, कारण खूप पाऊस पडतो आणि पुढचे चार पाच दिवस तो बंद राहणार आहे. आणि आमचा आता चेकआउट आहे, पण आम्ही पलोलम बीच पाहिलाच नाही आहे इथे राहून पण. तर आम्ही आता बीचवरती चाललो आहे. साडेआठ होत आलेत. मस्त वाटतंय.
मैं इधर से ले लूंगा, मेरे को ये भी सीनिक व्यू बस हो जाता है.
गुड अनिकेत सर. कुछ भी.
दिन का एक एक सीनिक व्यू होना चाहिए.
अनिकेत खुश झालाय कारण दूधसागर Waterfall बंद आहे म्हणून. येडा आहेस तू.
बहुत बुरा लग रहा है.
और ये रो रही है.
अरे यार,
सोनल, सोनलला विचार, सोनल कसं वाटतंय?
कसं वाटतंय दूधसागर बंद आहे?
बेकार बेकार, एकदम बेकार.
बेकार वाटतंय.
दूधसागरला जायचं होतं माझं.
मला पण बेकार वाटतंय, मला पण बेकार वाटतंय. माझा कॅप्शन मला बेकार आहे ग.
रड ना. इतके क्यूट क्यूट बच्चे झोपले आहेत मस्त.
Subscribers
Five thousand
five thousand, पाँच हजार,
पाच हजार सबस्क्रायबर,
तुझ्याकडून शिकले म्हणून पाच हजार. जर तुझ्याकडून शिकले नसते आणि स्वतःच काहीतरी केलं
चाळीस हजार, पाच पाच हजार सबस्क्रायबर आणि मिलियन डॉलरचा मित्र.
पचास हजार हो जाते.
Million dollar. तुझ्या भाषेत मिलियनला झिरो म्हणतात का?
फालतू जोक्स मारू नको. तरी पाहिजे लोकेशन तिथं असं बोट मध्ये असं पडून जातो. पहिला शिलीतला पहिला शिलीतला
आम्ही चाललोय आमच्या बॅग्स घ्यायला, कारण आता आम्ही बॅग्स घेऊन निघणार, ब्रेकफास्ट करणार. साऊथ Goa खूप शांत होता आणि इथे खूप जंगल जंगल होता. असं वाटत होतं मी माझ्या घरीच आली आहे, म्हणजे संगमेश्वर पूर्ण असे जंगला जंगलातून रस्ते होते, खूप झाडं होती, खूप जंगल होतं. आणि आता आम्ही नॉर्थला जातोय, बघूया यातला डिफरन्स काय आहे ते.
अभी यहीं बैठा था इन लोग. सॉरी भाई,
क्या रे हो
तर आम्ही ऑर्डर केलं आहे रॉ रॉस ऑमलेट आणि कालच मी ट्राय केलं होतं आणि खूप सुंदर होतं, पण काल मी खाल्लं नव्हतं. सो मी ब्रेकफास्टला घेतलं आहे. कसं आहे?
very tasty, looks very tasty.
Very tasty.
Pav bhaji हो
Let's try.
Beach बीच में थोड़ा बहुत थोड़ा बहुत.
थोडा बहुत.
थोडाफार आहे, म्हणजे फनी चुकीचं बोल काहीतरी असं. हा सॉरी, चुकीचं बोलायला सांगितलं का मी?
आमचं जस्ट ब्रेकफास्ट झाला आहे आणि आता आम्ही चाललो आहे harvelem Waterfall ला, कारण आमचा दूधसागरचा प्लॅनचा पचका झाला आहे पावसामुळे. Let's go.
पोचलोय harvelem वॉटरफॉलच्या इथे.
ठीक है, मैं तैर के है पानी के नीचे से अंडर वाटर.
हम उड़ के आए, हमारी अलग चर्चा होती है यहाँ पे. पीपल्स.
ये है अबीर.
नमस्ते.
अबीर का भी खुद का यूट्यूब चैनल है.
हाँ, और मैं बहुत अच्छी वीडियोस बनाता हूँ जो आपको देखनी चाहिए.
यस, तो अबीर के चैनल को भी फॉलो करो.
प्लीज.
और
माझा पण एक चॅनल आहे.
इसमें जो आप सिनेमैटिक फुटेज देखोगे वो मैं बनाऊंगा, तो वैसी फुटेज आपको मेरे व्लॉग में मिलेगी.
वाव, यस, काय सीन आहे, काय सीन आहे भाई,
भाई, याच्यात जाऊ शकत नाही पण.
क्या सीन आहे. हेच नाही, खाली यायचं असं आणि खाली हे आहे, अं, खाण्याचं ठिकाण आहे. आणि
तोतापुरी आंबा.
काय बोलतोय, अंबर.
तो काय तोतापुरी.
मी म्हातारी झाली आहे, म्हातारी झाली आहे मी. तिघींना उडी मारायची आहे, बट त्या उडी नाही मारू शकत असं काहीतरी आहे. ओके. <laughs> काय ती झाडी, काय तो डोंगर, एक नंबर. लोग भीड़ में नहीं चलते, कई लोग अकेले चलते हैं. आणि खूप मजा आली, खूप मस्त भिजायला मिळालंय. अं, येता येता मी रजनीशच्या गाडीत खूप झोपा काढल्यात. म्हणजे मला असं वाटतं मी Goa ला येऊन Travel करते, मध्ये मध्ये आराम करते, छान वाटतंय. इतक्या महिन्याची दगदग सगळी आज संपवून टाकली आहे, खूप भारी वाटतंय. Waterfall आहे आणि इकडे सुंदर मंदिर आहे आणि इकडून एक खाली जायला रोड आहे. आपण जाणार आहोत खाली, काय आहे ते बघायला. We have a drone video. नाही, आमचं इथलं सगळं फिरून झालंय आणि आता आम्ही विलाला चाललोय. अं, मजा आली. छोटासा स्पॉट आहे पण अं, छान वाटलं. मस्त एकदम सेफ पण आहे आणि कोकणातलं एक छोटासा जसं धबधबे वगैरे असतात तसंच डेव्हलप केलेला एक धबधबा आहे. कोकणात नाही म्हणणार Goa. आम्ही आता प्यायला थांबलोय लिंबू पाणी.
चले, खरं खरं सांग, दारू पिणार सांग.
दारू नाही पित मी,
लिंबू पाणी नाही मिळत Goa मध्ये, दारू मिळत.
मी फक्त लिंबू पाणी पिते.
खरं खरं सांग.
खरंच नाही पित.
स्नेहा सावंत एका नाल्यात सापडले. नाल्यात, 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 नाल्यात.
नाल्यात सापडलं. तू नाल्यात काय करत होतास?
मी ऑलरेडी होतो तिथे, मी ऑलरेडी.
ब्लॉग मस्त आला असता.
हम्म. पिशीला जेवायला पण देत नाही आणि इथे येऊन बाहेरच्या कुत्र्यांना बिस्किटं टाकतोय, गोव्यातल्या कुत्र्यांना.
नहीं नहीं नहीं,
ट्रेडिशन है.
कंपल्सन.
हाँ, वो जरूरी है. जैसे भगवान जी के घर जाते हैं तो टन से घंटा बजाते हैं ना, वैसे ही.
हाँ, मैगी खाना ही है.
यही वाला पानी रहता है झरने का, मैगी बनाने का.
चलेगा चलेगा, इतने सुस्ती सुस्ती पानी नहीं है.
मि- मिट्टी का भी स्वाद आता है उसमें.
अरे वो तो अपने देश की धरती की मिट्टी है.
काही घेतलं? मॅगी खाल्ली तुम्ही सगळी?
आम्ही मस्त चेंज केलं आहे आता आणि आता आम्ही जेवायला चाललो आहे पंजिम, कारण रस्त्यामध्ये लागणार आहे. तर तिथे लंच करू आणि मग विलासाठी जाऊया. आमचा विला खूप सुंदर आहे असं मी या लोकांकडून ऐकलं आहे. बघूया. जस्ट पणजीला पोहोचलो आहे जेवणासाठी आणि आम्हाला कळलं आहे की ही एक पोर्तुगीज कॉलनी आहे. आम्ही इथे जेवणासाठी चाललो आहे, पण आमची लोकं खूप आहेत, म्हणजे वीस एकवीस पंचवीस लोक आहेत I think. तर तेवढे जेवणाची सोय नाही आहे तिथे, कॅफेमध्ये बसायची सोय नाही आहे ॲक्च्युली.
तरी पन्नास साठ आहेत. कौस्तुभच्या मैत्रिणींनीच पाच आहेत.
तर <laughs>
त्याच्यामुळे आमची मुलं आता हॉटेल शोधायला गेलेत नवीन कॅफे कॅफे किंवा हॉटेल बघूया.
हॉटेल शोधायला गेलेत आमची पोरं. एक इस तरफ गए हैं और बाकी के उस तरफ गए. ते वाट बघते सगळ्यांची.
वाट बघून बघून टॅन झालं.
मला खूप आवडलं पण पणजी खूप छान आहे. हा ही गल्ली तर खूप सुंदर दिसते, मस्त ऑथेंटिक लोक येते.
त्याला पोर्तुगीज व्हॅली पोर्ट व्हॅली.
पोर्तुगीज गल्ली आहे हे, पोर्तुगीज व्हॅली, पोर्तुगीज व्हॅली आहे ही, असं याचं म्हणणं आहे.
मग
माहित नाही मला काय. सुंदर दिसते.
तू बोलवतस ना, पण ती लांबूनच चांगली होती. मुली लांबूनच चांगले असतात, तुला माहिती आहे ना.
मुलींचं मन बघायचं. अरे सगळे चांगले.
जवळ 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 आल्या की रियालिटी कळते लगेच.
काय झालं स्नेहा?
कौस्तुभचं म्हणणं आहे की मुली लांबूनच चांगल्या दिसतात.
तो दूसरा मांगो. नहीं, अपना तो कोई
ए नको, बिस्कॉफच मागव. बिस्कॉफ चीज केक छान आहे असं आम्हाला अबीरने सांगितलं.
एक वो है, क्या बोलते हैं,
आम्ही ऑर्डर केलाय बिस्कॉफ केक. सेकंड आम्ही ऑर्डर केले प्रॉन्स पुलाव, कारण आम्हाला अबीरने सजेस्ट केलंय की प्रॉन्स पुलाव किंवा इथला पुलाव छान आहे
अलग ही उसका अरोमा ही अलग है.
ते प्रॉन्स आहे ना, एकदम मस्त ओरिजिनल टेस्ट आ रही है.
म्हणून. कौस्तुभ कसं आहे?
भारी आहे.
चांगलं आहे, पण तुला आम्ही फोटो काढू नाही दिला, पण तू व्हिडिओ काढू शकतेस.
प्रॉन्स मला आवडतात.
हा माणूस आहे ज्याने माझा पचका केलाय.
ऐसा घुमाओगे ना, ऐसा. एक ड्राइवर है पूरी दुनिया में जो ऐसा घुमाता है. एक ड्राइवर इस दुनिया में है जो ऐसा जा रहा है रोड तो ऐसा घुमाता है.
अरे एक साइड
Ferrari F one Ferrari.
First first she tried something new. कहीं घुमाना ही नहीं है, सीधा जाना है.
बाई तिला ड्रिफ्ट करायची होती, जो आपण करतो ना राईट करून परत लेफ्टला टाकतो, मग ड्रिफ्ट मारतो.
लेफ्ट वहां तो उसका ज्यादा घूम गया शायद से, बाहर निकल गया.
हा, तुला कळलं नाही ते. तुला नाही कळलं, तिने बरोबर केलेलं.
मी बरोबरच आहे.
हो, तू बरोबर आहे.
हा.
अरे त्या गाडीचं स्टेरिंग लॉक होतं.
Best driver in the world.
नाही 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 आणि नंतर पुढे जाऊन नेक्स्ट टर्नला डायरेक्ट बाहेर बोलवलं भाई.
पार्क केलं पार्क.
ऐक तर, हा तू ही हे ट्रॅक तिच्यासाठी बनलंच नाहीये.
पार्कच केली होती तीन वेळा.
No, you are you are too good for this track.
Yes, F one driver.
त्या ट्रॅकची लायकीच नाही तुझ्या तुझी.
Finally आम्ही विलाला आलोय आणि हा आमचा आजचा विला आहे. एक नंबर, एक नंबर विला आहे, दिसतंय मागून. आणि हे लोक लेट आलेत, म्हणजे हे लोक जेवायला थांबले नव्हते म्हणून ते येऊन आधीच मजा करतायत. मी पोहोचली आहे फायनली विलामध्ये आणि आम्ही माझ्या रूममध्ये आली आहे. आम्ही तिघीजणी रूम शेअर करणार आहोत. एक नंबर विला आहे. अजून मला खाली पण जायचं आहे, तो तर प्रीमियम आहे एक नंबर. पण मी रेडी होणार आहे आणि मस्त स्विमिंग पूलमध्ये जाणार आहे.
डुबाएंगे भी हम ही, मारेंगे भी हम ही. ओ.
तुम्हाला माझा व्लॉग आवडला का? आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पुढचा व्लॉग लवकरच अपलोड होईल.